ऋतुराज पाटील साहेब जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, अधिकृत उमेदवार, महाविकास आघाडीनं त्यांना सांगलीमधून अधिकृत तिकीट देऊन उभं केलेलं आहे. त्यांना प्रचंड मतांना निवडून आणलं पाहिजे यासाठी मी सर्वजण प्रयत्न करत आहोत. थोड्या वेळापूर्वी दलित समाजातले प्रमुख नेते सांगली जिल्ह्यातले त्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये सर्वांनी एकमतानं ठरवलं की ऋतुराज पाटील साहेब यांच्या मागे खंबीरपणे उभं राहायचं. पक्षातले सगळे मतभेद बाजूला टाकून या ठिकाणी ऋतुराज पाटील यांना निवडून आणायचं. मला आवाज येत नसेल. राहुलजी गांधी यांनी भारत जोडो यात्रा आणि भारत जोडो न्याय यात्रा सुरू करून देशभर लोकशाही टिकली पाहिजे, भारतीय संविधान वाचवलं पाहिजे ही भूमिका घेऊन ते मैदानात उतरले आणि दोन मोठ्या यात्रा त्यांनी काढल्या. ना भूतो ना भविष्यातल्या अशा पद्धतीच्या या यात्रा झाल्या आणि त्यामुळं देशातले लोक खडबडून जागे झाले. त्यांना वाटू लागलं की आता आम्हाला जे अधिकार संविधानानं प्राप्त करून दिलेले आहेत त्या सगळ्या अधिकारावर गदा येण्याची किंवा संकट येण्याचं सुरू झालेलं आहे आणि म्हणून आपण ही राज्यघटना वाचवली पाहिजे. जात, धर्म, प्रांत, भाषा याच्या पलीकडे जाऊन ही राज्यघटना जनतेचे हक्क, जनतेचा अधिकार अबाधित राहिला पाहिजे ही भूमिका जनतेने घेतली आणि त्याप्रमाणे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा रिझल्टही आपल्याला बघायला मिळाला. नरेंद्र मोदी आणि अमित शहा आणि आरएसएस यांनी या देशाचं संविधान बदलण्याचा घाट घातलेला होता. त्या अगोदर अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना त्यांनी सुद्धा या देशाच्या घटनेचं डायरेक्ट और इनडायरेक्ट त्याच्यामध्ये बदल करण्याचं सुतोवाच एक कमिटी स्थापन करून केलेलं होतं. हे कारस्थान माननीय आमच्या नेत्या सोनियाजी गांधी यांनी हाणून पाडलं आणि आता पुन्हा या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या अगोदर भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्यांनी सांगितलं की आम्हाला संविधान बदलायचं आहे, आम्हाला मनुवादी संविधान या ठिकाणी निर्माण करायचं आहे, असं सुतोवाच सुद्धा त्यांच्याच अनेक नेत्यांनी केलेलं होतं. आणि मोदींची घोषणाच होती अबकी बार 400 पार. याचाच अर्थ असा आहे की 400च्या वर जर ते गेले तर राज्यघटना बदली करण्यासंबंधी ते भूमिका घेऊ शकतात. परंतु दुसरी एक अडचण त्यांना या निमित्तानं नजरेसमोर आली. या देशामध्ये 28-30 राज्य आहेत, त्याच्यापैकी निम्म्या राज्यांनी, म्हणजे 30 राज्य असतील तर 15 राज्यांनी विधानसभेच्या सभागृहामध्ये बहुमतानं राज्यघटना बदली करण्यासंबंधीचा ठराव पारित केला पाहिजे.